इस्लामपूर येथे छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न. पिराजी थोरवडे यांच्या वाढदिवसानिमित्त पिराजी थोरवडे सामाजिक संस्था कराड व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती राजर्षी शाहु महाराज समाजभूषण पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी राज्यमंत्री तथा दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे तुरची तालुका तासगावचे सरपंच विकास डावरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संतोष जाधव, भोसरेगावचे माजी सरपंच मोहनराव जाधव उपस्थित होते. महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या चौतीस मान्यवरांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन परीट सर व ऋतुजा माने यांनी केले, तर आभार पिराजी थोरवडे यांनी मानले.